मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक रामकरण यादव यांनी 14 मे 2024 रोजी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, मुंबई येथे आयोजित कार्यक्रमात मुंबई विभागातील 5, भुसावळ विभागातील 5, नागपूर विभागातील 2 आणि पुणे व सोलापूर विभागातील प्रत्येकी 1 मध्य रेल्वे कर्मचाऱ्यांचा संरक्षा पुरस्काराने सत्कार केला. कर्तव्यादरम्यान त्यांनी दाखवलेली सतर्कता, मागील महिन्यात ट्रेन ऑपरेशन्समध्ये सुरक्षा सुनिश्चित करण्यात त्यांनी दिलेले योगदान, अनुचित घटना टाळण्यात त्यांचे योगदान याबद्दल हे पुरस्कार देण्यात आले. या पुरस्कारामध्ये पदक, प्रशंसा प्रमाणपत्र, अनुकरणीय संरक्षा कार्याचे प्रशस्तीपत्रक आणि रुपये 2000 रोख असे पुरस्काराचे स्वरूप आहे. मुंबई विभागात उज्ज्वल कुमार, ट्रॅकमन, पनवेल, दिनांक 9 एप्रिल 2024 रोजी काम करत असताना निलजे स्टेशनचे पॉइंट क्रमांक 103 बीच्या मागे रेल्वेला तडा गेलेला दिसला. त्यांनी तात्काळ बचाव कार्य करून 10 किलोमीटर वेगाची मर्यादा घालून पहिली ट्रेन पास करून सर्व संबंधितांना कळवले. त्यांच्या दक्षता आणि सतर्कतेमुळे संभाव्य अपघात टळला. JP Katkar, MCM electrical, Kurla car shed, 6 April 2024 रोजी काम करत असताना कुर्ला प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर लोकल T33चे युनिट क्रमांक 5427चे पॅन्टो हॉर्न वाकलेले दिसले. त्यांनी संबंधित सर्वांना माहिती दिली. हे युनिट वेगळे करून ठाणे स्थानकावर सायडिंगवर नेण्यात आले. त्यांच्या या सतर्कतेमुळे पॅन्टो अडकणे आणि OHE breakdown टळले. सुरेश यादव, SCM mechanical, Mulund siding, 14 April 2024 रोजी सायडिंगवर स्थिर रेक तपासत असताना त्यांना आढळले की एका वॅगनच्या बोगीला तडे गेले होते, जे लगेच समजणे कठीण होते, परंतु त्यांना समजताच त्यांनी संबंधित सर्वांना माहिती दिली. ही वॅगन रेकपासून वेगळी करण्यात आली. त्यांच्या सतर्कतेमुळे संभाव्य अपघात टळला. श्याम मनोहर साळी, SCM mechanical, Lonavala, 4 April 2024 रोजी लोणावळा मालवाहतूक डेपो येथे मिलिटरी स्पेशल ट्रेनच्या देखभालीदरम्यान एका वॅगनच्या एल स्प्रिंगचे शॅकल स्प्रिंग तुटलेले दिसले. त्यांनी संदेश देताच सांगितलेली वॅगन वेगळी झाली. त्यांच्या सतर्कतेमुळे संभाव्य अपघात टळला. पिंटो मीना, सहाय्यक स्टेशन मॅनेजर, इगतपुरी, 4 एप्रिल 2024 रोजी रात्री 11 वाजून 15 मिनिटांनी TGR 1 केबिनमधील जुन्या रिले रूममध्ये चोरी करणाऱ्या 3 चोरांपैकी एकाला पकडून RPFच्या ताब्यात देण्यात आले. त्यांनी धैर्य दाखवून रेल्वेला संभाव्य नुकसानीपासून वाचवले. भुसावळ विभागामध्ये नागेंद्र कुमार, असिस्टंट लोको पायलट, भुसावळ, 22 मार्च 2024 रोजी 11055 डाऊन गोदान एक्सप्रेसच्या कामादरम्यान नाशिक स्थानकावरून सुरू होताच ACPमुळे गाडी थांबली. मागच्या SLR मधून धूर निघताना दिसला. त्यांनी तात्काळ इतर कर्मचाऱ्यांच्या मदतीने SLR रेकपासून वेगळा केला. त्यांच्या या जलद कारवाईमुळे आग इतर डब्यांमध्ये पसरली नाही. वसंता राहुल दोडे, ट्रॅकमन, माना, 22 मार्च 2024 रोजी काम करत असताना वाहन पॉइंट क्रमांक 115 ए मधून जात असताना एक असामान्य आवाज ऐकू आला. तात्काळ फिश प्लेट उघडली आणि रेल्वेला तडा दिसला.
त्यांनी सर्व संबंधितांना माहिती दिली आणि ट्रॅकचे संरक्षण केले. त्यांच्या सतर्कतेमुळे संभाव्य अपघात टळला. दीपक शंकर, ट्रॅकमॅन, मलकापूर. 26 मार्च 2024 रोजी गस्ती दरम्यान ट्रान्सव्हर्स वेल्टला तडा गेल्याचे आढळले असता सर्व संबंधितांना कळवून ट्रॅकचे संरक्षण केले. त्यांच्या या सतर्कतेमुळे संभाव्य अपघात टळला. ज्ञानेश्वर पांडुरंग, SCM mechanical, Bhusawal. 7 April 2024 रोजी भुसावळ यार्ड येथे BTPN लोडचे आगमन झाल्यानंतर एका वॅगनमध्ये सामग्री गळती आढळून आली, ज्याची माहिती सर्व संबंधितांना देण्यात आली. परिणामी सदर वॅगन ट्रान्सशिपमेंटसाठी वेगळे केले. सतर्कतेमुळे रेल्वेचे नुकसान होण्यापासून वाचले. दिनेश यादव, सहाय्यक उपनिरीक्षक, नाशिक. 22 मार्च 2024 रोजी 11055 डाऊन गोदान एक्सप्रेसच्या मागील SLR मधून धूर निघत होता. माहिती मिळताच सर्व संबंधितांना आणि अग्निशमन दलाला कळवून तातडीने घटनास्थळी पोहोचले. सोबतच अग्निशमन दलाला आग विझवण्यासाठी सक्रिय सहाय्य केले. त्यांच्या या कौतुकास्पद कामगिरीमुळे आग पसरण्यापासून रोखली. नागपूर विभागामध्ये सुंदरजीत कुमार, गार्ड, नागपूर. 14 एप्रिल 2024 रोजी RPLW siding येथे GDR तपासणी दरम्यान मालगाडीच्या वॅगनच्या साईड बेअररमध्ये 40 मिमी अंतर आढळून आले. संबंधितांना सर्व माहिती त्यांनी दिली. सदर वॅगन सेवेपासून वेगळी करण्यात आली आणि ट्रेन रवाना करण्यात आली. त्यांच्या या सतर्कतेमुळे संभाव्य दुर्घटना टळली. सोलापूर विभागात विलास भारत, ट्रॅकमॅन, मुरुड. 5 एप्रिल 2024 रोजी औसा रोड ढोकी स्टेशन दरम्यान ट्रेन 01488च्या स्लीपर कोचमध्ये हॉट एक्सेल दिसले. लाल सिग्नल दाखवून गाडी पार्क केली आणि संबंधित सर्वांना कळवले. चर्चेनंतर ट्रेन सावधपणे ढोकी स्थानकाकडे पाठवण्यात आली. तिथे तो डबा वेगळा करून ट्रेन पुढे नेण्यात आली. त्यांच्या सतर्कतेमुळे मोठा अपघात टळला. दरम्यान महाव्यवस्थापकांनी आपल्या भाषणात पुरस्कार विजेत्यांचे अभिनंदन केले आणि त्यांच्या कर्तव्याप्रती सतर्कता आणि समर्पणाबद्दल त्यांचे कौतुक केले. यावेळी चित्तरंजन स्वैन, अप्पर महाव्यवस्थापक, MS Uppal, प्रधान मुख्य संरक्षा अधिकारी, SS Gupta, प्रधान मुख्य परिचालन व्यवस्थापक, राजेश अरोरा, प्रधान मुख्य अभियंता, सुनील कुमार, प्रधान मुख्य यांत्रिक अभियंता, NP Singh, प्रधान मुख्य विद्युत अभियंता यावेळी उपस्थित होते.